दिव्यातील समर्थनगर मोरेश्वर प्लाझा परिसरात शनिवारी एका कारला आग लागण्याची घटना घडली आहे. दिव्यात उभारण्यात येणाऱ्या अनधिकृत इमारतीमुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे, असं स्थानिक रहिवाशांचा आरोप आहे. तर काही बिल्डरने इमारतीला अधिकृत पार्किंगची सोय दिलेली नाहीये. परिणामी नागरिक आपली वाहनं रस्त्यावर पार्क करतात. त्यामुळे दिव्याचे रस्ते अरुंद आणि अडथळाग्रस्त बनलेत. त्यामुळे इथल्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या भागात रुग्णवाहिका, अग्निशामक दलाची गाडी वेळेवर पोहोचू शकत नाहीये. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या बिल्डरांवर पालिकेने तात्काळ कारवाई करावी आणि नवीन इमारतीमध्ये पार्किंगची सक्ती केली जावी, अशी ठाम मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी केली आहे. जर शासनाने योग्य ती कारवाई नाही केली तर शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे जनआंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
दिव्यातील समर्थनगर येथे आज एका वॅगनरला आग लागली. आपण पाहाल तर दिव्यात पार्किंगची समस्या फार मोठी आहे. आज दिव्यात अनेक अनधिकृत बिल्डिंग बिल्डर उभ्या करतात, परंतु ज्या बिल्डिंग ते उभ्या करतात त्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या गाड्या पार्क कुठे करणार हा मोठा प्रश्न आहे. त्यांना कोणतीही पार्किंगची सुविधा दिव्यातले बिल्डर देत नाहीत. आज पाहाल तर दिव्यातले बिल्डर एक फूटसुद्धा जागा सोडायला तयार आहेत. आज तुम्ही त्या लोकांना घरं देत आहे, पण ते जे लोक त्या बिल्डिंगमध्ये राहतात त्यांची टू व्हीलर, फोर व्हीलर तर लांबच राहील, परंतु प्रत्येकाची टू व्हीलर तरी असते, ती तरी बिल्डिंगमध्ये पार्क झाली पाहिजे. परंतु कोणताही बिल्डर आज दिव्यातला पार्किंग सुविधा दिव्यातल्या रहिवाशांना देत नाही. ही फार मोठी गंभीर बाब आहे. तरी ज्या इमारती अनधिकृत चालू आहेत त्या इमारती बिल्डरवरती महापालिकेने तात्काळ कारवाई करावी आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये पार्किंगची सुविधा ही सक्तीची करावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जनआंदोलन केले जाईल.